मित्रांनो नमस्कार. <clears throat> मित्रांनो, दिल्ली आणि पुणे या दोन्ही ठिकाणी UPSC आणि MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत, त्याच्या ज्या समस्या आहेत, त्यांचा उहापोह, त्याची चर्चा, त्याच्या रिअलिटीचा एक्सपोज आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये केला, भाग पहिल्यामध्ये केला. आता या व्हिडिओमध्ये, ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहे की याच्यावर सोल्युशन काय आहे. कारण प्रश्न मांडणं सोपं आहे, परंतु याच्यावरचं सोल्युशन काय आहे हे शोधणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मला आठवतं, मी जेव्हा पहिल्यांदा 2007-8मध्ये या परीक्षांच्या तयारीसाठी दिल्लीला पण गेलो आणि आपल्या पुण्यामध्ये सदाशिव पेठमध्ये पण आलो आणि आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते पण सांगितलं आहे. त्यावेळेसची जी सिच्युएशन होती ना, त्या सिच्युएशनमध्ये आणि आजच्या सिच्युएशनमध्ये खूप मोठा फरक आहे. साधारणतः त्यावेळेसची सिच्युएशन अशी होती की मी यवतमाळसारख्या भागातून आलो होतो आणि स्पर्धा परीक्षांची चांगली पुस्तकं, इव्हन एखादं चांगलं मॅगझिन जर मिळवायचं असेल तर ते यवतमाळसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळत नव्हतं. त्यासाठी नागपूर, अमरावती किंवा दिल्ली, पुणे अशा ठिकाणी जावं लागायचं. चांगल्या लायब्ररीज नव्हत्या. मात्र आत्ताची परिस्थिती एकदम वेगळी आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात चेंज झालेला आहे. आपण म्हणू शकतो आज मोबाईलनं क्रांती केलेली आहे. मोबाईल तुम्ही वाईट मार्गासाठी पण वापरू शकता, परंतु अभ्यासासाठी जर का तुम्ही मोबाईल वापरत असाल तर माहितीचा प्रचंड मोठा स्फोट, इतका मोठा स्फोट की त्यातून काय घ्यावं हे तुम्हाला समजणार नाही. एवढी मोठ्या प्रमाणातली माहिती ह्या एका मोबाईलनं तुमच्यासोबत, तुमच्या समोर आणलेली आहे. यामध्ये जर समजा तुमचा उद्देश क्लिअर असेल आणि तुम्ही जर का भरकटले नाही तर ह्या मोबाईलमधून 10 नाही 100 मॅगझिनमधून तुम्हाला मिळणार नाही एवढा चांगला कंटेंट तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून मिळवू शकता. दिल्लीतले क्लास, पुण्यातले क्लास, सगळेच्या सगळे क्लास, सगळ्या संस्था स्वतःच्या जाहिरातीसाठी म्हणून आपोआप सगळ्या सोशल मीडियावर आणि सगळ्या इंटरनेटवर त्यांची माहिती, त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे व्हिडिओज टाकत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आपले विद्यार्थी करून घेऊ शकतात. आता तुमच्यापैकी अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न आला असेल की सर तुम्ही ऑनलाईनचं सांगत आहात आणि ऑनलाईनविषयी कोविडच्या पिरियडमध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक अडी तयार झालेली आहे. कारण ऑनलाईनमध्ये आपण तयारी नसताना जबरदस्तीनं ऑनलाईन एज्युकेशनकडे वळलो आणि त्याच्यामधून अनेक लोकांना लक्षात आलं की अनेक लोक काय करायचे की तिकडं क्लास चालू आहे आणि इकडं पठ्ठ्याचं जेवण सुरू आहे, तिकडं क्लास चालू आहे आणि इकडं हा मस्त झोपून अटेंड करतोय. हे सगळं घराघरात पाहिलं गेलं आणि त्याच्यामुळे लोकांना ऑनलाईनचं काही खरं नाही, फक्त ऑफलाईनमध्येच शिकलं पाहिजे असा एक भ्रम तयार झाला. परंतु मित्रांनो, मी माझ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये, सगळ्या वर्कशॉपमध्ये सांगत असतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी, खास करून ज्यांच्याकडे रिसोर्सेस नाही आहेत, त्या आपल्या विद्यार्थ्यांनी जर व्यवस्थित पद्धतीने ऑनलाईन एज्युकेशनचा उपयोग करून घेतला तर हे ऑनलाईन एज्युकेशन आपल्यासाठी वरदान आहे. वरदान नाही, ते महावरदान आहे. परंतु त्याकडे तुम्ही कोण्या नजरेनं पाहता, त्याचा उपयोग कसा करता याच्यावर खूप काही डिपेंड आहे. मग विद्यार्थ्यांनी आज काय केलं पाहिजे की ऑनलाईनचा जेवढा उपयोग करायचा तेवढा जास्तीत जास्त उपयोग करता आला पाहिजे त्यांना. आज मेंटॉरशिपसारखे प्रोग्राम्स आहेत. बरं, दिल्ली सोडा, पुणे सोडा, मुंबई सोडा, महाराष्ट्रामध्ये असे अनेक शहरं आहेत, छोटी छोटी शहरं आहेत की त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या सुविधा तयार होत आहेत. तेही सोडा, पुण्यामध्ये आपण आलो किंवा दिल्लीमध्ये तुम्ही गेलात तर पुण्यामध्ये आल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, सदाशिव पेठ किंवा इतर या पेठांमध्येच राहिलं पाहिजे हा आग्रह कशासाठी? पुण्यामध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी चांगले लोकेशन्स आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्यदायी पद्धतीने कमी खर्चामध्ये राहता येतं. आणि जेव्हा तुमचा क्लास आहे किंवा तुमचं काम आहे त्यावेळेस तुम्ही पेठांमध्ये किंवा आप्पा बळवंत चौकासारख्या ठिकाणी जाऊन पुस्तकं मिळवू शकता, करू शकता. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याला आपल्या पारंपरिक विचार करण्याची जी आपली पद्धत आहे, थोडंसं आपला रिलॅक्स झोन सोडून द्यावा लागणार आहे. आणि हेच नेमकं आपले विद्यार्थी मित्र करत नाहीत. आणि दुर्दैवानं आपल्या ह्या मानसिकतेचा फायदा ज्यांना पैसेच फक्त मिळवायचे आहेत, बाकी गेलं खड्ड्यात अशी मानसिकता ज्या लोकांची असते ते लोक त्याचा फायदा उचलतात. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण बदललं पाहिजे. आपल्या पालकांसोबत आपण याच्यावर चर्चा केली पाहिजे, पालकांनी सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. आणि ऑनलाईन एज्युकेशन सिस्टीम, त्याच्याही पुढे मी जाऊन असं म्हणेन तुम्हाला की हायब्रिड मोडचं एज्युकेशन हे सुद्धा अतिशय उत्तम आहे. मी 2017-18ला पहिला व्हिडिओ केला होता ऑनलाईन की ऑफलाईनचा, मला आठवतं त्यावेळेसचं. आणि त्याच्या पुढे जाऊन मी त्याही वेळेस म्हटलं होतं की हायब्रिड ही अतिशय सुंदर अशी पद्धत आहे. ज्ञानज्योतीनं सुद्धा हायब्रिड पद्धतीचं एज्युकेशन सुरू केलेलं आहे. म्हणजे काही दिवसांसाठी तुम्ही एक 8 दिवस 15 दिवस तुम्ही त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी ते जेवढे आपले शिकवणारे शिक्षक आहेत त्यांच्या संपर्कामध्ये राहून सगळ्या गोष्टी, जास्तीत जास्त गोष्टी शिका. एकदा तुमचं त्यांच्याशी रिलेशन तयार झालं, तुमचे बंध तयार झाले की तुम्हाला अंडरस्टँडिंग चांगल्या पद्धतीनं होतं. आणि त्यानंतर तुम्ही घरी गेल्यानंतर 6 महिने 12 महिने ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता, मेंटॉरशिप त्यांची मिळवू शकता आणि आपला अभ्यास पुढे नेऊ शकता. शेवटी महत्त्वाचं काय आहे? घर सोडून बाहेर जाऊन राहणं महत्त्वाचं आहे की आपण आयुष्यामध्ये जे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे हे ध्येय मिळवणं महत्त्वाचं आहे?
आणि त्यासाठी आपला रिलॅक्स झोन सोडून आपल्याला बाहेर पडण्याची गरज आहे. हायब्रिड पद्धत, ऑनलाईन पद्धत या पद्धतीने एज्युकेशन घेऊन ह्या सगळ्या गोष्टींवर आपण मात करू शकतो. मित्रांनो, कायदा सगळ्या गोष्टी करू शकत नाही, ठीक आहे, काही प्रमाणामध्ये त्याच्यावर बंधन आणतील. आज दिल्लीमध्ये हे सगळं मोठं प्रकरण झालं, त्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थी निदर्शनं करत आहेत आणि वेगवेगळ्या क्लासेसवर त्या ठिकाणी बंदी आणलेली आहेत, वेगळे खूप साऱ्या प्रकारची कारवाई चालू आहे, परंतु हे तात्पुरतं आहे. उद्या अशीच घटना पुण्यामध्ये होणार, काही नाही काही होणार, आणि पुण्यामध्ये झाल्यानंतर पुण्यातही असंच होणार आणि काही दिवसानंतर हे सगळं असंच पुन्हा शांत होणार, पुन्हा सगळं येरे माझ्या मागल्या अशा पद्धतीने सगळं सुरू राहणार. पण ही परिस्थिती जर बदलवायची आहे तर ती आपण बदलवू शकतो. लोकांचं सोडून द्या, आपल्यापुरती आपण तर नक्की बदलवू शकतो. आपल्या आरोग्यावर जो परिणाम होणार आहे, आपल्या पैशावर जो डल्ला मारला जाणार आहे तो तुम्ही थांबवू शकता. फक्त तुम्हाला रिलॅक्स झोन सोडून हायब्रिड पद्धत, ऑनलाईन पद्धत, मेंटरशिप प्रोग्राम ह्या सगळ्या गोष्टींकडे वळलं पाहिजे. त्यासाठी ज्ञानज्योती एज्युकेशनसुद्धा पुढाकार घेत आहे, करत आहे, पण त्याला तुम्ही रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि ही माहिती आपल्या वेगवेगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा तुम्ही पोहोचवली पाहिजे, तरच याला काही ना काही सोल्युशन चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्याच्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांना होऊन रिलॅक्स झोन सोडून जरा वेगळा विचार करून चांगलं भविष्य घडवण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल. Thank you very much.